हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की या जयघोषात गोंदिया जिल्ह्यातील श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. अनेक लोकांनी घरोघरी भगवान श्रीकृष्णाची पूजा अर्चना करून स्थापना करण्यात आली, तर अनेकांनी श्रीकृष्णाची जन्म उत्सव निमित्त विभिन्न प्रकारचे सजावट करत वेगवेगळ्या प्रकारच्या रंगाची लाइटिंग, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ तसेच वेगवेगळ्या मिठाई तयार करण्यात आली आहे. तर श्रीकृष्णाची जन्म उत्सव निमित्त विभिन्न भजनाचे देखील आयोजन करण्यात आले. त्यानंतर श्रीकृष्ण यांचा जन्म रात्री बारा वाजता झाला असल्याने श्रीकृष्ण भगवान याची रात्रीच्या बारा वाजेच्या सुमारास आरती देखील करण्यात आली. या दीड दिवसाच्या श्रीकृष्ण जन्म उत्सवाला मोठ्या उत्साहात भक्तांनी साजरा केला. तर या दीड दिवसाच्या श्रीकृष्णाला आज सायंकाळी विसर्जन करून निरोप घेण्यात येणार. Sunil Kawale, the sting operation news, Gondia.